जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जय श्री. तर आम्ही काय करतोय आज इकडं मकाला डुबा आणायचं काम सुरू होतं, पण ती दबायला लागली म्हणून थांबून दिलंय. आता इकडं आऱ्या पाडून घेत आहेत, तिकडं योगेश सगळे आहेत. आता थोड्या वेळात आऱ्या पाडायला सुरुवात करूया.
तर ह्या शेतामध्ये कांदे टाकायचे आहेत म्हणून त्यासाठी आऱ्या पाडायच्या आहेत. तर योगेश आणि आबा ठरवत होते की आरी कशी आणि केवढी ठेवायची ते, तर त्यासाठी ते तयारी करत होते. आणि आता बैल पण रेडी आहेत आणि सगळ्या साजा बाजा केलेला आहेत. आता फक्त जोडायचे आणि आऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. याला आधी वखर वगैरे हाणलेलंच आहेत आणि आता ठरवलं आहेत की तीनची आरी घ्यायची, तर त्याला फिट करतात आता आणि मस्तपैकी आता सुरू होईल. आम्ही सगळे मस्त बसतोच असतो गप्पा मारत. वारं पण सुटलंय, फक्त आणि फक्त पावसाच्या आशेवरती चालू आहेत सगळे कामं आणि या अपेक्षा आहेत की लवकर पाऊस पडावा. तिचे पिल्लं हरवले वाटतं, त्यामुळं कडकडत होती आणि आता तहान पण लागले. ऊन खूप पडत आहेत, त्यासाठी पाणी आम्ही आणून ठेवलेलं होतं, पण ते पाणी संपलं आहे.
पण आपल्याकडे
ते पाणी असं वाटत होतं जशी ती कबुतराची गोष्ट आहेत ना की त्याच्यामध्ये दगडा चोचीनं भरा आणि मग पाणी पिऊन जा, त्याच पद्धतीनं उगं तळाला थोडंसं, पण आमच्याकडं ग्लास होता त्यामुळं ते जमलं आहे, पण पोट नाही भरलं कारण ते कोमट झालं आहे चांगलंच गरम गरम.
कोणा काही असं थोडं असलं ना थोडं थोडं पण असं तरी गेलं ना घरी कळशी काही भरून घेऊन यायचं पाणी.
तर रवीला आम्ही परत पाणी पा आणण्यासाठी पाठवणारच आहेत, कारण एवढ्यात कोणाचंच भागणार नाही.
आम्ही ते रोप उपटून नेणार दोन प्रकारचे
आणि शेंगदाणे लावायचे आहेत म्हणजे भुईमुग, तर त्यासाठी बियाणं आणले. दोन प्रकारचे आहेत, एक लाल आणि एक साधं. तर हे तुरीमध्ये लावायचे आहेत त्यासाठी त्यामध्ये, कारण आत्ता पक्ष्यांचे तुम्ही पाठीमागे एवढे आवाज ऐकतात, मुंग्या आणि पण भरपूर आहेत, ते लगेच टाकलं की खाऊन घेतात.
याला बी टाकायचं.
आणि बरोबर की की धान्य चिमण्यासाठी याच्या सगळ्यांसाठी असतं, अवेलेबल असतं, आपल्या पूर्ण वाटा नसतो.
टाकू सगळं
पण जर आपण हे लावायचे धान्य जर खाऊ घातलं तर वर्षभराचं पीक खराब होतो.
शेंगा पुढे
त्यासाठी हे खाऊ नये आणि उगून येण्यासाठी त्यासाठी औषध टाकतात त्यामध्ये.
पॅकिंग
तर त्यांनी काय होणार, कोणताही किटाणू जन पक्षी त्याला खाणार नाही आणि त्याची चांगली वाढ होईल.
नाही ते बायांना बसलं
आणि चांगली वाढ झाली म्हणजे भरघोस शेंगदाण्याचं उत्पन्न होणार आपल्याला.
लय मोठं टाकू
तर हे टाकायचं सुरू होतं आणि टाकून त्याला मिक्स करायचं आहे, पण हात नाही लावायचा आहे, कारण ते शेवटी इशारीत असतं.
जळून घेऊ. बस औषधाचं नाव दाखव
तर त्यासाठी काडीने त्याला फिरवत आहेत आणि काडीने फिरवून चांगलं एकजीव करून घ्यायचे आहेत, म्हणजे कुठेही त्याला हे नसलं पाहिजे की तिथं राहिलं नाही, कारण थोडं जरी राहिलं तर ते खाण्याची शक्यता असते.
नको दाखवायचं.
त्यासाठी थोडं थोडं करून टाकत होतो आणि मिक्स करतोय. चांगलं लाल लाल करणार आहोत त्याला. कसं वाटतंय काहीतरी खाण्याचा पदार्थ बनवतायत ना, पण असलं काय प्रकार नाही बरं.
इकडं लावायचं नाही बाबा.
हा हा प्रकार आहे फक्त आणि फक्त बियाणं नीटनेटकं वाढ उगून यावं यासाठी हा चाललेला प्रयत्न. तर आम्ही मिक्स केलं गप्पा मारत मारत, पण तहान भागलेली नव्हती. आणि याला सुकेपर्यंत रवीला पाणी आणणंच आहे, कारण आम्हाला अजून बरेच काम आहेत तिकडं, व हौद पण सुरू आहे.
तर आता हे छान असं मिक्स झालंय, याला सुकायला ठेवूया तोपर्यंत आपण आऱ्या पाडून पण म्हण. तर आता मक्काला डुब्ब तर हुकलं, कारण ते सगळं दबू राहिलं. काय पाणी आण बरं का तू. हा नड कोड पड बडबड कर करू काही बायलाल कर करू. तू पाणी घेऊन ये पहिले. रवीला पाणी आणायला पाठवलं आपण. आता आपण पुढे उभा केलंय योगेश. आपण मस्तपैकी आऱ्या पाडून घेऊया आता, कारण इथं कोबी लावायची. आणि आबा आबा गाणं म्हणा बरं का चांगलं.
अरे गाणं आलं तर पाहिजे ना मला, लहानपण तर मी शिकलेलोच नाही तर काय गाणं आणखी.
हा हम्म गाणं येतं आम्हाला चांगलं. अगो बारीक दिसू राहिले.
नाही नाही तसंच होत असं. म्हातार जीव झाल्यानंतर, म्हातार जीव झाल्यावर तसं.
शेती सुरू झाली तसंच होतं.
लागू दे सभापती.
गणराज गणपती पाऊस येऊ दे.
चला तुम्ही हात राहू द्या. सर्च राईट राईट जा जा. गणेशा गणेशा हौशा हौशा. बस तुमच्या माग मला सांग. राशनी बसली पाहिजे फक्त असं. सर्च जा हौशा सर्च.
आणि मक्कामध्ये कोळपणं हाणायचं सोडून आता आऱ्या पाडायचं काम सुरू केलं आहेत. आणि इथं आम्ही पहिले कांद्याचं रोप टाकून मग लावायचो, पण आता तसं नाही करत. आता आऱ्या पाडणार आणि पावसाचा अंदाज घेऊन यामध्ये आम्ही कांद्याचं बी शिंपडणार मेथीसारखं आणि ते छान उगून येणार. तर आता आरी कशी पडली आहेत मागं फिरून बघितली, एकच नंबर आरी पडली, कारण दोघांनी छान दाबून धरले आणि आबाने मस्त बैल हाकलले. याच्यामध्ये सांगड असती, जोडजमा असतो, हे सगळ्या गोष्टी जेव्हा घडून येतात त्यानंतर एकदम भारी आऱ्या पडतात. आणि असं कोणाकोणाकडे चालू आहेत बरं, प्रत्येक गावात जा तुम्ही, हेच दृश्य सुरू आहेत सध्या, कारण खऱ्या अर्थाने शेतीला सुरुवात झालेली आहे. फक्त काही ठिकाणी पाऊस खूप छान पडला आहे तर काही ठिकाणी वाट बघायला लावतोय, पण प्रार्थना करूया की त्याच्याकडनं लवकर येऊया.
मांगल्या मांगल्या
आणि ही मुरमाड माती आहेत बघा, अर्धी खूप नरम आहे आणि डोंगराच्या पायथ्याशी आहे टेकडीच्या.
राजा
तर त्यामुळं काय होतंय की माती ही माती म्हणायलाच आहेत फक्त, यामध्ये मातीसारखं असं विशेष काही नाही.
सरशा मांगल्या मांगल्या
आबा आमचे खूप छान थकवा जाणू देत नाही, एवढं ऊन येत वरती आणि हे चालणं फिरणं काही सोपं नसतं. पण शेतकऱ्याची तशा शेतकऱ्यालाच माहिती, प्रत्येकाचं काम मी म्हणत नाही सोपं असतं, सगळ्यांचं आपल्या आपल्या परीस काम अवघड असतं.
या ओय या
पण हे शारीरिक मानसिक हा वातावरण, हवा, ऊन, वारं, पाऊस शोषून करायचं असतं आणि त्यामध्ये जर खेळीमेळीचं वातावरण असलं तर खूप मज्जा येते.
सरच्या भाज्या
आम्ही काम हे कामासारखं कष्टाळू प्राणानं नाही करत, तर त्याला आम्ही आनंद घेतो, एन्जॉय करतो ते काम. आणि त्यामध्ये आबा तर आमचे खूपच कॉमेडी करतात, मस्त त्यांना खूप सगळे गाणे येतात जे अवतावर म्हटले जातात आणि छान वाटतंय सगळ्या गोष्टीमध्ये.
झुमऱ्या भाज्या झुमऱ्या झुमऱ्या राजा राजा
आणि वारं जरा जास्त जोराचं सुटलंय त्यामुळं सारखं सारखं गळा सुकतोय आणि बडबड पण चालूच आहे आमची. त्यामुळं आम्ही रवीला ठणकावून पाणी आणायला पाठवलं, त्याला कंटाळा आला होता, पण नाही म्हणलं तुला पाणी आणणंच आहे. तर या सगळ्या आऱ्या बघा कशा सुंदर पडतायत, भुसभुशीत अर्धी माती झाली आहे ना अर्धी अशीच आहे, कारण ती टेकडीच्या खाली आहे.
सरच्या
आबाने आता ऊन लागत होतं म्हणून रुमाल बांधून घेतलात आणि आता आबा मस्त गाल घुमवतात.
सरच्या या सरच्या या मांगल्या मांगल्या राजा राजा.
आणि तुम्ही अंतर बघू शकता ह्या टोकाच्या त्या टोकाला. आता एवढ्या मारून झाल्यात आमच्या, अजून दहा पंधरा आऱ्या करायच्या आहेत, कारण आम्हाला तिथं अर्धा एकरच लावायचे आहेत हे कांदा. तर डोंगराळ परिसर आहेत पूर्ण, आणि डोंगराळ परिसर काय, डोंगरावरती शेत येते आणि अर्धा तर प्युअर डोंगर आहेत. ती तुम्ही फाट दिसते बघा, पांढरा मुरमाड दिस दिसतोय तिकडचा, तो डोंगराचाच भाग आहे आणि तिकडं थोडंसंच नरम आहे. तर अशा पद्धतीनं आमचे शेतातले कामं सुरू आहेत आणि वाटतही नाही की दिवसभर इतकं काम असतं की संध्याकाळी आथुरणावर पडल्यावर ऑटोमॅटिक डोळे बंद होतात, कधी झोप लागते कळत नाही. बऱ्याच वेळेस हरिपाठ आमच्याकडे चालू असतो, अर्धा हरिपाठ आम्ही ऐकतो आणि त्यामध्ये कधी कधी झोप लागून जाते, समजतही नाही. आणि सकाळी बरोबर बिना अलारामची चा पाच वाजता जाग येते, कधी कधी चार साडेचारलाच येऊन जाते, पण मी उठत नाही तेव्हा प्रयत्न असतो, कारण दिवसभर एकदा उठल्यावरती काही खरं नसतं आमचं. तर त्या हिशोबाने. आणि हे असं ताकदीचं काम असतं बघा, हे जड उचलून इकडून इकडं फिरून घ्यायचं. आणि आऱ्या तुम्हाला इथून दिसू शकता, एकच नंबर येत आहेत बघा, सारख्या व्यवस्थित आहेत. आणि आता परत इकडून तिकडं आणि तिकडून इकडं मस्त चालू आहे आमचं. आणि या सगळ्या याच्यामध्ये आबांचे गाण्यांची लय पकडली आम्ही आणि ते एन्जॉय करत करत आमचं काम सुरू आहे. तर हसत खेळत आमच्या सऱ्या पण अर्ध्या पाडून झाल्यात आणि अर्ध्या अजून बाकी आहेत, त्या पण होऊन जातील आता थोड्याच वेळात. आणि त्यासोबत तुमच्याशी गप्पा मारण्यात पण होतं. बऱ्याच वेळेस म्हटलं जातं की व्हिडिओपुरतं काम करते ताई, तर बघू शकता तुम्ही आमच्या रानात लाईव्ह केला असता आम्ही इथून, पण आमच्याकडं नेटवर्क नाही आहेत तर तो प्रॉब्लेम आहे. तरी पण आमचं बघा जवळपास अर्धे तर झाल्यात सऱ्या आणि ह्या आता थोड्याच राहिल्यात. आणि असं काम आमचं सगळं पडलेलं आहे, कारण आमच्याकडं पाऊस झालेला नाही अजून. पाऊस जर झाला असता तर आता इथं कांदे उगून आलेले असतात आणि मक्का आमच्या पोटऱ्यात असत्या. पण या सगळा राहिला आहेत आता, पण अजूनही वेळ गेलेली नाही. धडाधडा पाऊस कोसळला ना सरीवर सरी, तर पटापट पुढच्या कामासाठी आम्ही रेडी आहोत तर पूर्ण करण्यासाठी. पण देवाचा वरदहस्त कधी उभा राहतो आमच्यावरती माहिती नाही. पण तुमच्याकडं कसा पाऊस चालू आहे, काय कामं सुरू आहेत, लागवडी मला माहिती झालं आहेत आता की बऱ्याच भागामध्ये वेगवेगळं पिकं घेतले जातात आणि वेगवेगळ्या जमिनी असतात आणि जमिनीसोबत वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, त्यानुसार आपण ज शेती करत असतो. आमच्याकडं जसं आहे तसं तुम्ही नाही करू शकत, तुमच्याकडं जसं आहे तसं आम्ही नाही करू शकत. त्यामुळं बरेच गोष्टी असतात की त्या वेगळ्या असतात, तर आपण त्या बघायच्या आहेत की आपल्याकडं काय सूट होतं आणि काय नाही, तेच आपण करायचं आहे हवामान खात्यास आणि जमिनीचं परीक्षण करून.
एक नंबर येईल. कोणाला आवडला असेल तर डबल डबल ॲडजस्ट करा आणि आम्हाला सांगा हे आवडला म्हणून.
काय झालंय?
काही नाही, काही नाही, बरोबर चालू आहे जजमेंट.
घ्या पाणी घ्या.
लाईक करा म्हणा.
हा, लाईक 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 करा. पुन्हा पुन्हा आम्हाला सांगा, असं पण लाईक करा, एकच झालं हो ना.
आणि आमच्या आबा म्हटले तसे सगळ्यांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आहे.
आबा बैल सांगा ना.
या बैलाची किंमत अशी झालेली आहे का त्यांनी सांगितलं बैल जर प बसला, चालला, उठला नाही, बसला नाही, भोरला, दात पडलेला असले तर परत करा, आणि नसलं काही झालं ओके चालत असेल तर पंचेचाळीस हजार मोजून घेईन.
झालं पाणी घ्या.
त्याला पंचेचाळीस हजार मोजून दिले. बैल फार आवडला मला. दिवसभर दिवसभर उभा राहून वखर राहणार त्याच्यावर.
अर्धा लाखाचा झाला आबा.
अर्धा लाखाचा बैल आहे. बैलाला फार जीव लावा लागतो. बैल चोरीला चालले लोकांचे. मी बैल उशाला घेऊन झोपतोय, म्हणजे बाजूला बांधतोय उशाला, म्हणजे लगेच उशाला नाही, हा बाजूला बांधतोय उशापाशी, माझ्या पलंगापाशी.
रवील घेतलं होतं लहानपणी कधी उशाला.
अरे लाखाचा थोडी. मी मुलाला आतापर्यंत तीन मुलं आहे, मी आतापर्यंत कड्यावर घेतलं नाही, पण बैलाच्या उशीपाशी झोपतोय मी. चारा पाणी बैलाला वेळेवर आहे, बैलाला फार जीव लावतोय मी.
तर आमच्या आबांनी किती भारी गाणे म्हणले, मस्त व आऱ्या वाढल्यात, एक नंबर आऱ्या झाल्यात आमच्या, बघून घेऊ शकता तुम्ही, एक नंबर आहे की नाही. तर आमचं काम आवरलेलं आहे आता, आऱ्या पण एक नंबर झाला. याच्यात कांद्याचं पीक फेकायचं ना बाबा आता.
कांद्याचं बी फेकायचं आहे. कांदे आणलेले रोप दोन हजार बावीसशे रुपये, दोन हजार ते दोन हजार तुमची बावीसशे रुपयेपर्यंत किलो आणलं.
हा हा आता फेकायचे.
आता हे फेकायचं आहे. पाणी पडल्याच्या नंतर कांद्याचा भाव आहे पाच हजार सहाशे सत्तर रुपये.
आता आमचे निघतील तेव्हा दहा हजार रुपये व्हायला पाहिजे का आबा?
आता त्या ज्यावेळेस निघाल त्यावेळेस कंपनीची हमी आहे, मार्केटपेक्षा पाच हजारांना वाढून देऊ, पण मार्केट देतं का नाही हे सांगता येणार नाही.
हा तिकडं पाणी प्यायला बघ कसं थकले ते.
शेतकरी आवता आणू आणूच मेला, त्याला ही काही रुपया पण उरत नाही.
काय करायचं?
आता काय करायचं ह्या सरकारला, काय करावं?
अरे बाप,
हे सरकार येतंय जातंय येतंय जातंय, हे त्यांच्या त्यांच्यातच खाते पिते आईश करते.
पावसासारखं स्थिर.
पावसासारखं चालू आहे. मोठ्यानं गरजतं आभळ यायचं पाता आणि आभळ आलं पाऊस यायचा पाता. तसं सरकार बदललं तरी काहीच होईना.
आमच्या आऱ्या झालं मात्र आमचं काम आम्ही प्रामाणिकपणे करतो. आता ब्रेक घेऊया. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत राधे राधे म्हणा आबा, राधे राधे.
राधे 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 राधे.